बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी सदाबहार चारोळ्या बघणार आहोत, ज्या तुम्हाला भाषण, निबंध आणि सूत्रसंचालनासाठी अतिशय उपयुक्त ठरतील आणि ज्या ऐकल्यावर तुमचंही रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरू करूया. शृंगार होता संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा. शृंगार होता संस्काराचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा. शत्रुही नतमस्तक होई जिथे, शत्रुही नतमस्तक होई जिथे, असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा. असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा. कोण होते शंभूराजे? कोण होते शंभूराजे सांग माझ्या भावा. नरवीर, शूरवीर, धर्मवीर अन ज्ञानवीर. नरवीर, शूरवीर, धर्मवीर अन ज्ञानवीर होता शिवरायांचा छावा, होता शिवरायांचा छावा. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने. माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झालेत धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. पाहुनी शौर्य तुझ पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू राजा अमर झाला. माझा शंभू राजा अमर झाला. उजळता सूर्याने पुरंदराचा माथा, उजळता सूर्याने पुरंदराचा माथा, सह्याद्री सांगते पराक्रमाची गाथा. काळजात जेव्हा अंधार दाटतो, काळजात जेव्हा अंधार दाटतो, शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. शिवशंभूच्या इतिहासाने अवघा महाराष्ट्र पेटतो. रुद्राचा अवतार म्हणजे शंभूराजे. रुद्राचा अवतार म्हणजे शंभूराजे. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजे. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजे. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजे. आणि सळसळत्या रक्ताचा अंगार म्हणजे शंभूराजे. आणि सळसळत्या रक्ताचा अंगार म्हणजे शंभूराजे.
छिल गया था बदन सारा, छिल गया था बदन सारा, फिर भी सर नहीं झुकाता. छिल गया था बदन सारा, फिर भी सर नहीं झुकाता. धर्म पर मिट गया वो, धर्म पर मिट गया वो, शेर शिवा का वो छावा था, शेर शिवा का वो छावा था, शेर शिवा का वो छावा था. जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, जिजाबाई के आंचल में जिसका बचपन बीता था, सौ से ज्यादा युद्ध लड़े सबको जिसने जीता था. दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा वाजा था, दिल्ली से दक्खन तक बजता जिसका गाजा वाजा था, वीर शिवाजी का बेटा वो अपना शंभू राजा था, वीर शिवाजी का बेटा वो अपना शंभू राजा था, अपना शंभू राजा था. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.